ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. मतदान जनजागृतीसाठी बचत गटातील महिलांचा पुढाकार. दारेफळ व खांडेगाव येथील महिलांनी घेतली मतदानाची प्रतिज्ञा. हिंगोली जिल्ह्यातील महिला बचत गटांनी 26 एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदान जनजागृतीसाठी पुढाकार घेतला आहे. या बचत गटातील महिलांनी जिल्ह्यातील दारेफळ व खांडेगावसह जिल्ह्यातील विविध गावामध्ये मतदान जनजागृतीसाठी मतदानाची प्रतिज्ञा घेतली आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांच्या मार्गदर्शनात दिनांक 5 एप्रिल रोजी बचत गटांच्या महिलांची ऑनलाईन बैठक घेऊन मतदान जनजागृतीसाठी राबवायच्या उपक्रमाबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले होते. जिल्ह्यात साधारणतः 100 सदस्य असलेल्या 1000 महिला बचत गट आहेत. जिल्ह्यातील महिला बचत गटाच्या 1 लाख महिलांनी दिनांक 7 व 8 एप्रिलला मतदान जनजागृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी रॅली, बैठका तसेच मतदान जनजागृतीची प्रतिज्ञा घेऊन लोकशाहीत मतदानाचे महत्त्व पटवून देण्याचे काम करत आहेत. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.